माझे नाव रसिका राजू डवला, इयत्ता आठवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा भारोळ, केंद्र खानिवडे, तालुका वसई, जिल्हा पालघर. माझ्या गीताचे नाव गोमू माहेरला जाते. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. दावा कोकणची निली निली खाडी, दावा कोकणची निली निली खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, ती तिच्या तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी.